तर काय बोलायचं नाही. मी फक्त ह्याच्या संदर्भामध्ये माझं डायरेक्ट ब्लड रिलेशनच तिथं होतं, म्हणून मी सांगितलं की ही चौकशी व्यवस्थितपणे झाली पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी पण ते ताबडतोब सूचना दिल्या, त्याच्यामध्ये GR पण काढला आणि चौकशी झाली. त्या त्या दिवशी मला वाटतं नोंदणी कार्यालयावर धाड पण पडली, म्हणजे पोलिसांनी रेड पण टाकली कागदपत्र वगैरे जमा करण्याच्या करता असं.
या प्रकरणामध्ये पहिल्यांदा खरेदी खत नाकारलं होतं काही निबंधकांनी, असं एक तक्रार आहे कोथरूडच्या एका नागरिकांनी दिलेली. आणि त्याच्यानंतर त्यांनी ती तक्रार दाखल केली परत की याची चौकशी होती 300 कोटीच्या संदर्भामध्ये त्यामध्ये भरली नाही म्हणून कोथरूडमधून एक तक्रार झाली.
मी आपल्याला सांगू कसं आहे, मी काय मगाशी म्हणलं, ह्या राज्याचं ACS, additional chief secretary revenue, आणि राज्याच्या 12 कोटी जनतेच्या मुख्यमंत्र्यांनी सूचना केली की त्यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी करायची आणि काय काय त्या चौकशीमध्ये आलं पाहिजे हे सगळं सांगितलं. पुन्हा पुन्हा तेच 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 विचारताय तुम्ही. आता ती चौकशीमध्ये त्यांनी करताना ज्याला कोणाला काय माहिती असेल त्यांनी द्यावी तिथं.
Bureau report, HN Network.